व्होट कॉन्फिडन्स वाढला, त्यामुळे हरियाणाचा
अहो, मला त्या चिल मला चिल्लर गोष्टीत नाही पडायचं आहे. मला कोण हारला आणि कोण जिंकला त्याच्यावर नाही जायचं आहे. कोण काय बोलतो त्याच्यावर नाही जायचं आहे. मी सेव्ह डेमोक्रेसीबद्दल बोलतो आहे.
Thackeray.
मला कोण काय बोलतं त्याच्याशी इकडे बघा, मी तुम्हाला इकडे बघा, मी तुम्ही विषयाला डायव्हर्ट करू नका. याचा अर्थच मी तुम्हाला सांगतो, या खतऱ्याची घंटी आहे, ही धोक्याची घंटी आहे लोकशाहीसाठी. मी कोण काय बोलतोय काय नाही, त्यांचं काय स्वार्थ आहे, मला काही बोलायचं नाही त्या विषयावर, त्याचं वेगळं उत्तर आम्ही देऊ. मी या प्रश्नावर अडून याच्यासाठी बसलेलो आहो की ही जी तफावत आहे, असं काय चमत्कार झाला की शहात्तर लाख मतं काही मिनिटात पडून हे एवढे मतांचं मताधिक्य कसं वाढवू शकतं? माझा प्रश्न तो आहे, माझा प्रश्न तो आहे.
नाना, मात्र ठाकरे सीएम झाले असते तर दोन चार टक्के मतं महाविकास आघाडीची वाढली असती असं म्हटलं जात आहे. सीएम पदाचा चेहरा न देणं.
अरे मला तो जाऊ द्या हो, मी तुम्हाला ज्या प्रश्नावर आहे त्या प्रश्नाचंच हा
नाही, याच प्रश्नावर नाना, याच प्रश्नावर अठ्याहत्तर मतदारसंघामध्ये ही आकडेवारी वाढली असं तुम्ही म्हणताय, तर त्या स्थानिक पोलीस ठाण्यामध्ये रिटर्निंग ऑफिसर जो असेल त्याच्या विरोधात काही तक्रार केली तुम्ही?
मला एक बघा, मी निवडणूक आयोगाने दिलेली आकडेवारी ही माझी जबाबदारी असं मी म्हणत नाही, ही जबाबदारी माझ्या चौथा स्तंभाची पण आहे. काही चौथा स्तंभांनी छापलेत कसे मतं वाढली. माझा मुद्दा एकच आहे की हे जे काय आज मी मुद्दे उपस्थित करतो आहे हे मुद्दे एकदम क्लिअर आहे. हे काही मी माझ्या घरचे आकडे नाही सांगत आहे, हे निवडणूक आयोगाचे आकडे आहेत. आणि ह्या निवडणूक आयोगाने ज्या पद्धतीने हा खेळ खेळलेला आहे, माझं अजून दुसरे पुरावे आहेत, नसीमभाईंनी मला अजून दिले, त्याच्यावर अजून पुन्हा येणार मी, पण आज नाही बोलणार. मी हा मुद्दा जो आहे हा मुद्दा माझ्यासाठी महत्त्वाचा आहे. आणि मा माझ्या देशाची लोकशाही कशी, आता मताचाच व्यापार कसा सुरू केलेला निवडणूक आयोगाने, निवडणूक आयोगानेच कसा व्यापार सुरू केलेला आहे, हे मी या ठिकाणी पुराव्यासकट निवडणूक आयोगाच्या माहितीप्रमाणेच मी मांडतो आहे.